आमदार नारायण कुचे यांच्याकडून पदवीधर तरुणाला अपमानास्पद वागणूक. कुचे यांची ऑडीओ रेकॉर्डींग व्हायरल, भाजपा जिल्हाध्यक्षाकडे तक्रार. बदनापूर विधानसभा मतदारसंघाचे भाजपा आमदार नारायण कुचे यांनी एका पदवीधर तरुणाला अत्यंत अपमानास्पद वागणूक दिली असल्याचा धक्कादायक प्रकार आज दिनांक 5 फेब्रुवारी 2024 रोजी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास उघडकीस आलाय. या संदर्भात पदवीधर तरुणाने भाजपा जिल्हाध्यक्ष बद्रीनाथ पठाडे यांच्याकडे तक्रार दाखल केली आहे. विहिरीचा प्रस्ताव मंजूर करण्यासाठी आमदार नारायण कुचे यांनी शिफारस करावी यासाठी तो विनंती करण्यासाठी आमदाराकडे गेला होता, परंतु त्याच्या पदरी भयंकर निराशाच पडली असून चक्क आमदारानेच त्याला दारू पिऊन आला का, तुझा वास येतोय असं बोलून त्याचा अपमान केल्याचा आरोप सदरील तरुणाने केला असून त्यानंतर झालेल्या घडामोडीनंतर आमदार नारायण कुचे आणि त्या तरुणाचा ऑडिओ देखील व्हायरल झालाय. या ऑडिओची आमच्याकडून पुष्टी होत नाही, परंतु ऑडिओ आमदार नारायण कुचे यांचाच असल्याचा दावा तरुणाकडून करण्यात आलाय. बदनापूर तालुक्यातील सागरवाडी येथील प्रताप कोंडेराम कवाळे असं त्या पदवीधर तरुणाचं नाव आहे. तरुणाने केलेल्या दाव्यानुसार राजपूत समाज हा भाजपाला मतदान करीत असल्याचं म्हटलंय. त्यामुळे राजपूत समाजातील तरुण पदवीधराचा अपमान का केला असा सवाल या तरुणाने विचारलाय. सदरील तरुणाने बदनापूर पंचायत समितीचे गट विकास अधिकारी यांच्याकडे विहिरीचं अनुदान मिळावं यासाठी प्रस्ताव सादर केला होता, परंतु हा प्रस्ताव मंजूर करण्यासाठी आमदार नारायण कुचे यांनी शिफारस करावी अशी विनंती केली होती. परंतु आमदार नारायण कुचे यांनी त्यांच्या ऑफिसमध्ये सदरील तरुणाला अपमानास्पद वागणूक देऊन तू दारू पिऊन आला का, तू आंघोळ केली का, तुझ्या अंगाचा वास येतोय असं म्हणून त्याचा अपमान केला आणि ऑफिसमधून हाकलून दिल्याचं तक्रारीत म्हटलंय. या संदर्भात तरुणाने भाजपा जिल्हाध्यक्ष बद्रीनाथ पठाडे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार दाखल केली आहे. यावेळी व्हायरल झालेल्या ऑडिओत भाजपा आमदार नारायण कुचे यांना तरुणाने चांगलंच फैलावर घेतल्याचं दिसून आलंय. मतदान मागताना वास आला नाही का असा सवाल या तरुणाने करताच आमदार नारायण कुचे यांची बोलतीच बंद झाल्याचं या ऑडिओवरून दिसून येतंय.
मी त्या विहिरीचं काय करतो, मी सांगितलं व्हिडिओ मॅडमला.
हा बोला सर. आता नाही, आता सर मला विहिरीचं नाही, माणसाला सगळ्यांना इज्जत राहते सर, गरीब असू द्या मालदार असू द्या.
अरे काय झालंय आता, काय झालं?
नाही तुम्ही मला माझी इतकी आपत काढली सर, तिथं माझ्या डोळ्यातून आसू आले, मी दानवे साहेबाला फोन केला.
अरे मी तेवढंच बोललो बस, दारू पियेल काय एवढंच बोललो मी, बाकी काय बोललो?
नाही तुम्ही बोलले नाही, बोलले नाही साहेब. तुम्ही काय म्हणता, तुझ्या अंगाशी वास येऊ राहिला, तू आंघोळ केली का, दारू पिऊन दिसतो, दारू पिऊन दिसतो तू असं.
ठीक आहे बाबा, आता झालं ते झालं.
मी साहेब माझ्या मी कापासून रडतो माहिती आहे, घरी येऊन माझ्या आई वडिलांना मी गेलो होतो, मी तुमच्या इथे ऑफिसमध्ये नाही, माझ्या आई वडिलांना मराठी बोलता येत नाही साहेब, ते पूर्ण
ठीक आहे, दे आई वडिलाला दे फोन, मी बोलतो.
मग कोण म्हणतो त्याने दारू पितो?
अनपढ आहे.
कोण म्हणतो?
काय झालं आई?
कोण म्हणतो दारू पितो त्याने? हा, सगळ्या लोकांना डबल डबल घरकुल भेटू राहिला, घरकुल डबल डबल ईर भेटू राहिला.
अरे माझ्याजवळ देतो मी, मंजूर करून देतो.
आमचं येऊन येऊन पाहा ना, आमच्या वावरामध्ये विहीर आहे काय?
अरे मी देतो आई, करून देतो, मी करून देतो.
हा, मग तिथं अपमान काऊन केला मग आपल्या मुलाचं?
अरे मला वाटलं हे त्याच्या राणी म्हणून म्हणून मी म्हणलो.
हा? वाटलं काय लोकांचं म्हणूनच वाटलं ना.
तर मी कालपासून पूर्ण डिप्रेशन मध्ये गेलेलो आहे. मी असं नाही, मी शिकलेलो माणूस आहे, असं नाही मी शिकलेलो नाही.
अरे लोक कोणी म्हणलं नाही मला, कोणी म्हणलं ताई, बाई कोणी
नाही
नाही, लोक
म्हणलं?
नाही, पण आता इथनं लोकांचं म्हणजे अपमान नाही झाला त्याच्यात.
आम्ही साहेब आम्ही सगळ्यांना अशी मनातून तुम्हाला मतदान दिलेलं आहे आणि आम्ही तुमचे अशी दुवा करतो की तुम्ही परत यायला पाहिजे, पण तुम्ही अपमान केलेला आहे माझा, विचार करा.
अरे बा, मी तुम्हाला मनातून घरकुला देतो करून फाईल आणून द्या आणि विहिरा देतो करून जणी आणून द्या.
नाही, माझी मी सगळं आता मी फाईल वापस घेणार आहे तिथं मी सोमवारी जाऊन, आणि मी माहिती अधिकार पण टाकून दिलेलं आहे. आता मी मला काय घेणार नाही, पण तुम्ही माझा अपमान नाही करायला पाहिजे. मी गावातले लोक जमा करणार आहे. माझे आई वडील गेलेले आहे, आता कुठेतरी ते येणार आहे. मी गावातले लोक जमा करून मी त्यांना सगळं तुमची आता ही रेकॉर्डिंग पण त्यांना दाखवणार आहे. मग बघा हे बोलले की नाही बोलले मला. म्हणजे गरीबाचा अपमान करायचा. मतदानच्या टायमाला तुम्हाला आमची वास नव्हती येत होती का? मला ते सांगा, मतदानच्या टायमाला तुम्हाला आमची वास येत.